Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
चला तर आता पाहूयात नगर न्यूजच्या हाती आलेली सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज.
नगरमध्ये अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटातील जिल्हाध्यक्षांची उचलबांगडी, रातोरात नवीन जिल्हाध्यक्ष नेमला, कुणाची वर्णी लागली? राज्यात सध्या लोकसभा आणि लोकसभेनंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणी सुरू केली आहे. राज्यात वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडत आहेत. अहमदनगरमध्ये देखील सध्या वेगाने राजकीय घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. अशातच आता अहमदनगरमधील अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटात एक मोठी घडामोड झाली. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे अहमदनगर जिल्हा अध्यक्षांची उचलबांगडी करण्यात आली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या अहमदनगर जिल्हाध्यक्ष पदावर महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारसकर यांची वर्णी लागली. अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेस गट यांचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र बारसकर यांना प्रदान करण्यात आले. पण आधीच्या जिल्हाध्यक्षांची रातोरात उचलबांगडी झाली असल्याने सध्या अहमदनगरच्या राजकीय वर्तुळात याबाबत मोठ्या चर्चा रंगल्या आहेत. अहमदनगर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात नेमकं काय बिनसलं आहे याविषयी आता वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलंय. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.